कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सात मतदान केंद्रांवर नियुक्त केलेल्या दोनशे बेचाळीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आज पोस्टल मतदानाचा हक्क बजावलाय. एकशे सत्त्याण्णव महिला कर्मचारी आणि दोनशे पंचेचाळीस पुरुष कर्मचाऱ्यांचा यात समावेश होता. उद्या रविवारीही उर्वरित अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी पोस्टल मतदान होणार आहे. कोल्हापूर महापालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान केंद्रांवर नियुक्त केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी आज पोस्टल मतदानाची प्रक्रिया पार पडली. शहरातील सात मतदान केंद्रांवर असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांपैकी चारशे बेचाळीस जणांनी आज पहिल्या दिवशी पोस्टल मतदानाचा हक्क बजावलाय. या सात निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयामध्ये एकशे सत्त्याण्णव महिला कर्मचारी आणि दोनशे पंचेचाळीस पुरुष कर्मचाऱ्यांनी पोस्टल मतदान केले. उद्या रविवारी अकरा जानेवारी रोजी उर्वरित अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी सातही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयात मतदान होणार आहे. संबंधित सर्व कर्मचाऱ्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलंय.